तिने पाहिलं की दोन गोंडस बाळं तिच्या कुशीत विसावली होती. ती त्यांना आपल्या जवळ घेणार तोच एक मुखवटा घातलेल्या व्यक्तीनं तिच्याकडून ती बाळं अक्षरशः ओढून घेतली. तिनं कसं तरी आपल्या मुलीला आपल्याकडे खेचून घेतलं, पण मुलगा मात्र ती मुखवटा घातलेली व्यक्ती घेऊन गेली. अनिकाला या गोष्टीचा जबरदस्त धक्का बसला आणि तिची तब्येत बिघडायला लागली. म्हणून तिच्या बाबांनी, गौतमनी अनिकाला तिच्या मावशीकडे बेंगलोरला पाठवून दिलं. हळूहळू अनिकाच्या तब्येतीत सुधारणा व्हायला सुरुवात झाली. बघता बघता 6 वर्ष उलटून गेली. अनिका आता पूर्वीसारखी जाड मुलगी राहिली नाही, तर अतिशय सडपातळ सुंदर मुलगी झाली होती. कोणीही तिला ओळखू शकलं नसतं, इतकी ती आरपार बदलली होती. गेल्या 6 वर्षात तिच्या बाबांनी तिला साधा एक फोन देखील केला नव्हता. पण अचानक त्यांचा फोन आला आणि त्यांनी तिला जे सांगितलं ते ऐकून तिला चिंता वाटायला लागली. काय झालं अनिका? कुणाचा फोन होता?
बाबांचा फोन होता. मला पुण्याला जावं लागेल मावशी.
अगं पण असं अचानक काय झालं?
माहिती नाही, ते म्हणाले अर्जंट आहे, तिकडे पोहोचल्यावरच सांगतील.
खरं तर अनिका पुणे या नावानेच घाबरून जायची, पण आज तिनं ठरवलं होतं की त्या भीतीसमोर ती ठामपणे उभी राहणार, तिचा सामना करणार. असा विचार करून अनिकानं आपलं सामान पॅक केलं आणि मुलगी रियाला घेऊन ती विमानात बसली. जसं विमान लँड झालं तसा तिचा फोन वाजला. तिच्या फोनवर बाबांचा, गौतमचा फोन आला होता.
कुणाल तुला एअरपोर्टवर घ्यायला येतोय, त्याच्यासोबत सरळ घरी ये. इथं तुला ठीक आहे, तू आधी घरी तर ये, मग सगळं सांगतो.
हे ऐकून अनिका विचारात पडली. तेव्हा तिनं पाहिलं की जसं तिच्या बाबांनी सांगितलं होतं तसं कुणाल तिची वाट पाहत बाहेर उभा होता. तेव्हाच अचानक कुणालची नजर एक्झिट गेटवर गेली आणि तिथेच खिळून राहिली.
यार, इतकी सुंदर मुलगी पुण्यात पाहिलीच नाही कधी. हॅलो मिस गॉर्जस, तुम्ही पुण्यात पहिल्यांदाच आलात वाटतं, कारण जर आधी आला असता तर माझ्या नजरेतनं सुटणं शक्यच नव्हतं.
टॅक्सी,
अहो, टॅक्सीची काय गरज आहे? मी माझ्या गाडीनं तुम्हाला पाहिजे तिथे सोडीन. आणि ही छोटीशी बाहुली कोण आहे? हा, आलं लक्षात, ही तुमची लहान बहीण आहे ना?
टॅक्सी.
तेव्हाच एक टॅक्सी अनिकाच्या समोर येऊन उभी राहिली. अनिकानं पटकन रियाला कारमध्ये बसवलं आणि ती जेव्हा कारमध्ये बसू लागली,
पुण्यात तुम्हाला कशाचीही गरज पडली तर एकच नाव लक्षात ठेवा, कुणाल इनामदार. कोणालाही माझं नाव विचारा, माझ्या घरापर्यंत आणून सोडतील. अहो मिस, तुमचं नाव तरी सांगून जा.
पण अनिका काहीही न बोलता तिथून निघून गेली. इकडे कुणाल अजूनही अनिकाची एअरपोर्टवर वाट बघत होता आणि तिकडे अनिका आपल्या बाबांच्या घरी पोहोचली होती. अनिकाला पाहताच तिच्या बाबांनी विचारलं,
तू आलीस? आणि कुणाल कुठं आहे?
आता तर सांगू शकता ना की काय अर्जंट काम होतं? कशासाठी बोलवलंय मला इथं?
ते आपलं असं आहे बेटा की तुला 2 पेपर्सवर सही करायची आहे.
कसले पेपर्स?
हे बघ बेटा, 6 वर्षांपासून तू आणि कुणाल वेगळे राहत आहात. तू तुझ्या आयुष्यात सुखी आहेस आणि त्याची आता पुढे जायची इच्छा आहे, त्यामुळे तुम्ही डिवोर्स घेऊन टाका. हां, तेच योग्य होईल. तुला डिवोर्स पेपर्सवर सही करायची आहे.
मी तयार आहे, सांगा कुठे सही करायची आहे ते? कुणालचे आजोबा तर डिवोर्सच्या विरोधात होते ना, त्यांना पटलं का हे?
तू बहुतेक नीट ऐकलं नाहीस. मी म्हणालो होतो तुला 2 पेपर्सवर सही करायची आहे. एक डिवोर्स पेपर्सवर आणि दुसरं म्हणजे ह्या पेपर्सवर जी कुणालच्या आजोबांची इच्छा आहे. हां.
छी, एक वडील असून तुम्ही तुमच्या मुलीला ह्या पेपर्सवर सही करायला सांगताय? कुणालच्या आजोबांनी या घाणेरड्या अटी ठेवल्या आणि तुम्ही त्या मान्य केल्या. आत्ता येते माझ्या लक्षात की कुणालच्या आजोबांना माझ्या प्रेग्नन्सी बद्दल कसं कळालं होतं ते, आणि त्यांना माझ्या बाळाला कुणालचं नाव का द्यायचं होतं.
कुणालचे आजोबा अनिकाच्या अनवरस बाळाला कुणालचं नाव का देणार होते? काय होतं अनिकाच्या प्रेग्नन्सीचं रहस्य?
फ्री डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका तुमच्या आवडत्या गोष्टींचे सर्व एपिसोड्स.